प्रत्येक वेळी एखाद्या प्रसंगात, एखाद्या ठिकाणी, एखाद्या विशिष्ट वेळी मला काय वाटलं पाहिजे, मला कसं वाटलं पाहिजे, हे लोकांनी का ठरवायचं? मी आनंदी राहायचं की मी दुःखी राहायचं हे लोकांनी का ठरवायचं? लोकं कुठे ठरवतात तेव्हा? आपलं आपण ठरवत असतो, असं आपण इन जनरल म्हणतो. पण थोडा बारीक विचार करून पहा, इतरांची मतं आपल्यावरती इतका जास्त प्रभाव टाकत असतात की आपण कधी हसायचं, आपण कधी नाराज व्हायचं, आपण कधी रडायचं, आपल्याला कधी छान वाटेल, कधी वाईट वाटेल, हे सगळं इतरांच्या मतावरती अवलंबून असतं. कारण आपला स्वतःवरती बिलकुल कंट्रोल नसतो, आपल्या स्वतःच्या मनावरती, स्वतःच्या विचारांवरती बिलकुल कंट्रोल नसतो. आज एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी तुम्हाला जगायला शिकवेल, फक्त जगायला नाही, जगण्याचा आनंद घ्यायला शिकवेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे, जिंकण्याची तयारी. ही स्टोरी आहे एका वृद्ध महिलेची, जिच्या पतीचं नुकतंच निधन झालंय. जवळपास 50 वर्ष संसार केल्यानंतर, 50 वर्षाचा सहवास लाभल्यानंतर पतीपासून अलग होताना अर्थातच तिला खूप जास्त त्रास झाला. पण तिची काळजी करणारं कोणी नसल्यामुळे तिला एका वृद्धाश्रमामध्ये जावं लागलं. त्या वृद्धाश्रमामध्ये गेल्यानंतर तिथल्याच एका सेविकेने तिच्यासाठी एक छोटीशी रूम तयार केली. ती रूम तयार होईपर्यंत त्या वृद्ध महिलेला बाहेर वाट पाहत बसावं लागलं. ज्यावेळेला ती सेविका त्या वृद्ध महिलेला सांगायला आली की तुमची रूम तयार आहे, रूम पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते सांगा. ती रूम पाहायला जाण्यापूर्वीच त्या वृद्ध महिलेने सांगितलं की माझी रूम खूप छान आहे आणि ती मला फार आवडली आहे. याच्यावरती ती सेविका थोडी आश्चर्यचकित झाली आणि ती म्हणाली की तुम्ही तर रूम अजून पाहिली पण नाही आणि ॲक्च्युली तुमची रूम जी आहे ती खूपच छोटीशी आहे, तिथे फारशा काही सुविधाही नाही आहेत, तरीही तुम्ही ती छान आहे असं का म्हणता? त्याच्यावरती त्या वृद्ध महिलेने दिलेलं उत्तर खूप सुंदर होतं. ती वृद्ध महिला म्हणाली, ती रूम कशी असावी, त्या रूममध्ये कुठल्या ठिकाणी काय असावं हे सगळं माझ्या हातात नाही आहे, पण त्या रूममध्ये आनंदी राहायचं की दुःखी राहायचं हे माझ्या हातात आहे. जर आधीपासूनच माझा दृष्टिकोन असा असेल की ती रूम चांगली नसणार आहे आणि मी तिथे खुश नाही राहू शकत आहे, तर अर्थातच मी खुश नाही राहू शकत. प्रत्येक दिवशी उठल्यानंतर मी स्वतःला सांगत असते की मी खुश राहिली पाहिजे ही माझी जबाबदारी आहे, ना आजूबाजूच्या परिस्थितीची, आजूबाजूच्या वातावरणाची, आजूबाजूच्या व्यक्तींची, नाही आजूबाजूच्या ठिकाणाची. मी खुश राहणार, मी आनंदी राहणार आणि याची जबाबदारी मी स्वतः स्वीकारली आहे.
किती समर्पक उत्तर आहे आणि किती सुंदर उत्तर आहे. आपल्या बाबतीत कसं होतं ना, आपण सकाळी उठलो आणि कोणीतरी एक व्यक्ती काहीतरी सहज बोलून गेली, अरे यार आज सकाळी सकाळी ती मला असं बोलली, माझा अख्खा दिवस खराब जाणार. आपण हे डिसाईड करून टाकतो. आपण कधीच आपल्या आनंदीपणाची, आपल्या सुखाची जबाबदारी स्वतः घेत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण दुसऱ्यांवरती अवलंबून राहतो आणि मग ते लोक येऊन आपल्याला सहज दुखावून जातात. म्हणजे आपलं कसं आहे ना, आपण झालो एक टीव्हीचा डब्बा आणि आपला रिमोट कंट्रोल आहे इतर लोकांच्या हातात. त्यांना वाटलं की ते आपल्याला खुश करणार, त्यांना वाटलं की ते आपल्याला नाराज करणार. कधीतरी ट्राय करून पाहणं, स्वतःचं खुश राहणं, स्वतःचं आनंदी राहणं, स्वतःच्या हातात ठेवून पाहणं. आणि हे जर तुम्हाला जमलं तर जगात तुम्हाला दुःखी कोणीच नाही करू शकणार. कारण समोरच्या व्यक्तीने काहीही म्हटलं तरी त्याला रिॲक्ट कसं करायचं हे तर आपल्या हातात असतं. समोरची व्यक्ती काय विचार करेल, काय बोलेल, कशा पद्धतीने बोलेल हे निश्चितपणे आपल्या हातात नाही, आपण नाही ठरवू शकत. पण त्या व्यक्तीने बोललेल्या प्रत्येक वाक्याला किंवा त्या व्यक्तीने केलेल्या कृतीला कसं उत्तर द्यायचं, कशा पद्धतीने रिॲक्ट व्हायचं, स्वतःवरती, स्वतःच्या मूडवरती, स्वतःच्या मानसिकतेवरती त्याचा किती परिणाम होऊ द्यायचा हे तर आपल्या हातात असतं. मग जी गोष्ट आपल्या हातात आहे, जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये आहे, त्याच्यावरतीच काम करायला काय हरकत आहे? ट्राय तर करून पहा. आणि आत्ता सकाळपासून आत्तापर्यंत तुम्हाला किती लोकांनी दुखावलं आहे याचा थोडासा विचार करा. आणि ते दुखावण्यापाठीमागचं कारण तुम्ही स्वतः आहात की ती व्यक्ती आहे याचाही विचार करा. बऱ्याचदा एखादी गोष्ट जेव्हा ती आपल्याला बोलली जाते त्या गोष्टीने आपण दुःखी होतो, पण आपल्यासोबत ऐकणारी दुसरी जी व्यक्ती असते ती दुःखी होत नाही. मग हा विचार करून पाहणारे, सेम गोष्ट जी आपल्याला बोलली गेली आहे, ज्या व्यक्तीसमोर बोलली गेली आहे, त्या व्यक्तीला काही त्रास नाही झाला आणि मलाच का त्रास होतोय? पहा, असं जगता आलं तर आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आणखी सुंदर होईल. मला आशा आहे तुम्हाला हा विचार आवडला असेल. जर हा विचार आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.